गडहिंग्लज इथं छत्रपती शिवाजी विद्यालयात पारंपरिक शिवजयंती सोहळा. कोंढाजी फर्जंद यांच्या पन्हाळगड पराक्रमावर आधारित चित्ररथ आकर्षणाचा केंद्रबिंदू. विद्यार्थ्यांचा पारंपरिक वेशभूषेत उत्स्फूर्त सहभाग.
गडहिंग्लज येथे छत्रपती शिवाजी विद्यालयात शिवजयंती पारंपरिक पद्धतीने उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त विद्यार्थ्यांनी कोंढाजी फर्जंद यांच्या पन्हाळगड पराक्रमावर आधारित भव्य चित्ररथ साकारला होता. या चित्रपटामध्ये दिग्विजय रावण, आयुष पाटील, खुशी चोथे, श्रीवेद पाटील, सुजल करडे, वेदांत खनगावे, साईराज पोळकर आदी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. चित्ररथाचे उद्घाटन भैरव शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा उर्मिलादेवी शिंदे, संस्थेचे संचालक बंटीदादा कोरी, मुख्याध्यापक शिलेदार तसेच पालकांच्या हस्ते करण्यात आले. या चित्ररथाचे पालकांनी विशेष कौतुक केले. चित्ररथामध्ये लाठीकाठी, लेझिम, झांज पथक यांचा समावेश होता. विद्यार्थी पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाल्याने कार्यक्रमाला ऐतिहासिक आणि सांस्कृतिक रंग चढला. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन विभाग प्रमुख राकेश नेवडे, सुरेश गुरव व सहकारी शिक्षकांनी केले. उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलेल्या या सोहळ्याने विद्यार्थ्यांमध्ये शिवचरित्राबद्दल अभिमान आणि प्रेरणा निर्माण केली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.